येवलेकरांच्या रेट्यानंतर अखेर येवल्यात सिग्नल यंत्रणा कार्यान्वित. नाशिक छत्रपती संभाजीनगर व नगर मनमाड या प्रमुख महामार्गांना जोडणारी येवल्यातील विंचूर चौफुली या ठिकाणी गेल्या काही दिवसांपासून प्रचंड वाहतूक कोंडी होत होती. अनेक छोटे मोठे अपघात देखील या रस्त्याने झाल्याने येवलेकरांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागत होता. तसेच काही दिवसांपूर्वी एका 15 वर्षीय तरुणीचा रस्ते अपघातात याच ठिकाणी मृत्यू झाला. यामुळे संतप्त झालेल्या येवलेकरांनी येवला नगरपालिकेला सिग्नल यंत्रणा बसविण्यासाठी निवेदन दिले होते. यासह आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता. यानंतर येवला नगरपालिकेने सिग्नल यंत्रणा कार्यान्वित केली आहे. आज या सिग्नल यंत्रणेची चाचणी घेण्यात आली. त्यामुळे येवलेकरांनी पालिका प्रशासनाचे आभार मानले आहे.